G spot. बऱ्याच वेळेला कामजीवनाबद्दलची माहिती घेताना किंवा यूट्यूबवर पाहताना जी स्पॉट हा शब्द बऱ्याच वेळेला येऊ लागला आहे. शिश्निका उद्दीपित केल्यानंतर स्त्रीला जशी कामपूर्ती मिळते तशीच योनिमार्गाच्या आतल्या बाजूला एक गुठळी असते, ती बोटानं उद्दीपित केली की स्त्रीला कामपूर्ती मिळते, त्याला जी स्पॉट म्हणतात. तो जी स्पॉट हा योनिमार्गाच्या आतल्या बाजूला वरील बाजूला असतो. तो साधारण मधल्या बोटाचं पुढचा पेर हा लागेल अशा लांबीवर असतो, तो एवढ्या लांबीवर असतो. तो नखानं उद्दीपित करायचं नाही तर बोटानं उद्दीपित करून तिला कामपूर्ती मिळू शकते. पण त्यावेळी ह्या बोटानं उद्दीपित करत असताना बोट स्वच्छ असावं, नखं काढलेली असावीत आणि योनिमार्गात ओलावा आला पाहिजे. कोरडेपणात उद्दीपित केलं तर तिला दुखणार, त्यामुळं तो योनिमार्गात बोटाचा प्रवेश करताना तिच्या इच्छेनं ओलावा असेल त्यावेळी बोटाचा प्रवेश करायचा असतो. तो काही काळापुरतं उद्दीपित केल्यानंतर तिला जोरात झटका यायला लागतो की जो कामपूर्ती आहे. ह्यात मतभेद आहेत की ती कामपूर्ती जी स्पॉटनं उद्दीपित करत असताना किती असते आणि त्याची तीव्रता शिश्निका उद्दीपित केल्यानंतर कशी असते. तर ह्यात वादात पडण्यापेक्षा स्त्रीला कुठल्या पद्धतीनं कामपूर्ती मिळते हे महत्त्वाचं आहे आणि त्याचा वापर करून तिला कामपूर्ती द्यावी. असं पण काही नाही आहे की जी स्पॉटनं तुम्हाला कामपूर्ती मिळत नाही आणि शिश्निकेच्या उद्दीपनानंच फक्त मिळते, याचा अर्थ ते चांगलं आहे किंवा वाईट आहे किंवा काहीतरी कमतरता आहे, असं काही नाही आहे. जी स्पॉट उद्दीपन किंवा शिश्निका किंवा मुखमैथून यातल्या कुठल्याही पद्धतीनं स्त्रीला जर कामपूर्ती मिळत असेल तर ती चांगली गोष्ट आहे. पण हा हट्ट नसावा की जी स्पॉटनंच यायला पाहिजे. भारताच्या बाहेर काही प्रगत देशामध्ये व्हायब्रेटर देखील शिश्निका उद्दीपन, गुदद्वार उद्दीपन आणि जी स्पॉट उद्दीपन या तिन्ही पद्धतीचं एकाच वेळी उद्दीपन होईल अशा प्रकारचा व्हायब्रेटर देखील उपलब्ध असतो. भारतामध्ये तसं उपलब्ध नाही. तर सर्व प्रकारचे कामपूर्ती मिळण्याचे मार्ग हे कधी कधीतरी ट्राय करून बघावेत, म्हणजे त्यातून आपल्याला कळतं की कुठल्या पद्धतीनं चांगलं कामपूर्ती मिळते आणि त्याचा अवलंब करता येतो. तर जी स्पॉट उद्दीपन करण्याची पद्धत ही अशी असते की एक किंवा दोन बोटांचा वापर योनिमार्गात प्रवेश केल्यानंतर तो उद्दीपित करायचा असतो. नखानं खरडायचं नाही तर बोटानं उद्दीपित करायचं. या पद्धतीनं जर केलं तर स्त्रीला कामपूर्ती चांगली मिळते. हनीमूनच्या पहिल्या रात्री देखील असं घडू शकतं आणि अगदी नवीन मुलीला पहिल्या शारीरिक संबंधात सुद्धा मिळू शकतं, पण ते तंत्र माहीत पाहिजे.
आणि शरीरावरच्या कुठल्या कुठल्या भागाला कामुक केल्यानंतर चांगलं वाटतं हे जेव्हा अभ्यास कराल त्यावेळी ते लक्षात येतं. त्याला स्पेशल असं काही सेक्स पोझिशन नाही किंवा काही नाही. लिंगाच्या उद्दीपनानं जी स्पॉट उद्दीपन होईल याची खात्री नाही, कारण तो योनीच्या वरचा भाग हा घर्षण त्या लिंगाच्या आकारानं होईलच असं नाही. त्यामुळं आकार कसा कसा असेल आणि किती लांबी असेल, कुठली सेक्स पोझिशन असेल त्यानुसार ते जी स्पॉट उद्दीपन करता येऊ शकेल. पण ते प्रॅक्टिकली डॉक्टरांच्याकडनं सल्ला घेऊन सेक्स पोझिशन पक्की माहीत करून घ्यायला पाहिजे, असा प्रकार आहे. तर शिश्निकेसारखं कामपूर्ती मिळण्यासाठी जी स्पॉट हा चांगला मार्ग आहे. जी स्पॉट उद्दीपन. जी स्पॉट हे ग्रॅफनबर्ग नावाचं डॉक्टरचं आडनाव आहे, त्याच्या नावावरून ते जी स्पॉट हा नाव पडलेलं आहे. अशा प्रकारची विविध माहिती तुम्हाला अपेक्षित असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.